केंद्र सरकारनं क्रांतिकारक जीएसटी सुधारणा लागू केल्या असून त्या 22 सप्टेंबरपासून लागू होणार आहेत. या सुधारणांचं समाजातल्या सर्व स्तरातून स्वागत होत आहे. पाहुयात लातूर जिल्ह्यातल्या या काही प्रतिक्रिया.
शेतकऱ्यांसाठी फायदा झालेला आहे. नवीन जे टॅक्स स्लॅब सगळ्यात कमी करण्यात आले त्याच्यात सगळ्यांनाच फायदा होईल असं माझं वैयक्तिक मत आहे.
पूर्वीच्या जीएसटी प्रणालीमुळे शेतकऱ्याला खत, बी बियाणे, कीटकनाशके, शेतीचे काही अवजारे असतील हे सगळे महाग स्वरूपात मिळत होते. त्याच्यामुळे शेतीवरचा खर्च हा बरंच वाढत होता. मात्र आता नवीन धोरणानुसार कीटकनाशके, बी बियाणे असतील, शेतीचे अवजारे असतील हे कमी पैशामध्ये मिळू लागले. त्याच्यामुळे नक्कीच आम्हाला आता येणाऱ्या काळामध्ये शेती हा व्यवसाय परवडेल आणि नक्कीच याचा शेतकऱ्याला फायदा होईल.
आता जे जीवनावश्यक 12%मध्ये जे होते, त्यात कॅन्सर वगैरे सारख्या ज्या महागड्या वस्तू होत्या त्या बऱ्यापैकी स्वस्त होणार आहेत आणि त्याच्यामुळे पेशंटला 100% फायदा पडणार आहे.